congress नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांवर शंका उपस्थित केली होती. काही दिवसांपूर्वीच त्यांनी सविस्तर लेख लिहित निवडणूक आयोगाला सवाल केले होते. आता पुन्हा एकदा rahul gandhi यांनी बिहारमध्ये या वर्षाअखेरीस होणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर भाष्य केलंय. rahul gandhi हे सध्या बिहार दौऱ्यावर आहेत. त्यांनी बिहारमध्ये आलेल्याच आरोपांची एकच राळ उडवून दिल्याने देशभर त्याची चर्चा सुरू झाली आहे. rahul gandhi यांनी एका लेखातनं मोठं भाष्य केलंय. ते म्हणाले की महाराष्ट्रानंतर आता बिहारमध्ये देखील मॅच फिक्सिंगची तयारी जोरदार सुरू आहे. त्यांच्या या वक्तव्याने सध्या राजकीय धुरळा उडवून दिलाय. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मोठी गडबड झाल्याचा पुन्हा एकदा rahul gandhi यांनी आरोप केलाय. दरम्यान rahul gandhi आणि निवडणूक आयोग यांच्यात काय आरोप प्रत्यारोप होत आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर सुरुवातीला आपण rahul gandhi यांचे आरोप काय आहेत ते पाहूयात. बिहारमध्ये या वर्षाअखेरीस विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजणार आहेत. त्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. congress पक्षही बिहारच्या रणभूमीत उतरला आहे. काँग्रेसला राज्यात मोठी मुसंडी मारण्याची इच्छा आहे. बिहारमध्ये काँग्रेसला पुन्हा सत्तेत आणण्यासाठी आतापासूनच तयारी जोरदार सुरू आहे. त्यातच विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे खासदार rahul gandhi हे सध्या बिहार दौऱ्यावर आहेत. त्यांनी बिहारमध्ये आलेल्याच आरोपांची एकच राळ उडवून दिल्याने देशभर त्याची चर्चा सुरू झाली आहे. rahul gandhi यांनी एका लेखातनं मोठे भाष्य केले. महाराष्ट्रानंतर आता बिहारमध्ये देखील मॅच फिक्सिंगची तयारी सुरू आहे. त्यांच्या या वक्तव्याने सध्या राजकीय धुरळा उडवून दिला. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मोठी गडबड झाल्याचा पुन्हा एकदा rahul gandhi यांनी आरोप केलाय. अचानक evm मतदान कसे वाढले असा सवाल यापूर्वी rahul gandhi यांनी विचारला होता. त्यावरनं केंद्रीय निवडणूक आयोगच गोत्यात आला होता. त्यावर आता आयोगाने देखील स्पष्टीकरण दिलंय. तर महायुतीच्या विजयाला मॅच फिक्सिंगचं पाठबळ आहे असं congress नेते rahul gandhi यांचं म्हणणं आहे. congress नेते rahul gandhi यांनी गेल्या वर्षी नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणूक निकालावर एक विधान केलं होतं. त्यांनी भाजपवर विजय मिळवण्यासाठी मॅच फिक्सिंगचा आरोप केला होता. तर निवडणूक आयोगाच्या कारभारावर देखील आसूड ओढला होता. भाजपा, शिंदे सेना आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीने एकत्रित निवडणूक लढवली होती. महायुतीने दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पस्तीस जागांवर विजय मिळवला होता. त्यापैकी एकशे बत्तीस जागा एकट्या भाजपने जिंकल्या होत्या. ही आतापर्यंतची या पक्षाची सर्वोत्तम कामगिरी ठरली होती. यावरच त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केला होता. अजून एक त्यांनी आरोप केलाय ते म्हणजे महाराष्ट्राच्या निवडणुकीत हेराफेरीचा आरोप झालाय. rahul gandhi यांनी त्यांच्या लेखात भाजपवर मोठा घणाघात घातलाय. भाजपच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडीने महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत मोठी हेराफेरी केल्याचा त्यांनी आरोप केलाय. पाच स्तरावर हा प्रकार केल्याचा आरोप rahul gandhi यांनी केलाय. निवडणूक आयोगाच्या पॅनलमध्ये त्यांच्या नियुक्तीतच हेराफेरी करण्यात आली आहे. बोगस मतदार यादीत घुसवले, मतदानाचा टक्का कृत्रिमरित्या वाढवला, भाजपला जिथं जिंकायचे तिथं बोगस मतदानाचा प्रयोग करण्यात आला, सर्व पुरावे लपवले असे आरोप rahul गांधींनी केले. तर मॅच फिक्सिंग ही लोकशाहीसाठी घातक असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. महाराष्ट्रात भाजपा सुरुवातीला हताश होती, पण मॅच फिक्सिंगने त्यांनी निवडणूक जिंकली. जो पक्ष फसवणूक करतो तो खेळ जिंकू शकतो, पण यामुळे संस्था कमकुवत होतात आणि लोकांचा निकालांवरील विश्वास संपतो असं rahul gandhi म्हणाले.
याविषयीचे पुरावे तपासण्याचे आवाहन गांधी यांनी लेखातनं केलेत. त्यानंतर जनतेने निर्णय घ्यावा असं देखील ते म्हणाले. आता महाराष्ट्रात जी मॅच फिक्सिंग झाली तीच बिहारमध्ये होईल आणि तसं नाही झालं तर भाजप निवडणूक हरू शकतं. मॅच फिक्सिंग ही कोणत्याही लोकशाहीसाठी घातकच असल्याचं राहुल गांधी म्हणाले. त्यावर निवडणूक आयोगाकडून देखील मतदार यादी पडताळणी होणार आहे. निवडणूक यादी मतदार यादीत अनेक बोगस मतदार नोंदणी झाल्याचा दावा त्यांनी केला होता. संसदेसह देशभरात ते मुद्दा हा उचलून धरत होते. आयोगाने हा दावा फेटाळून लावला, पण आता आयोगाने मतदार याद्यांबाबत मोठा निर्णय घेतलाय. बिहारमधील वर्षाअखेरीस विधानसभेची निवडणूक होणार आहे, त्यासाठी आयोगाकडून जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. ही निवडणूक पारदर्शक आणि वादविरहित पार पाडण्यासाठी आयोगाने कंबर कसली आहे. मतदार यादीतील घोळ टाळण्यासाठी आयोगाकडून घरोघरी जाऊन मतदार यादीची पडताळणी केली जाणार आहे. मतदार नोंदणी आणि मतदारांची नावे वगळण्याबाबत सर्व नियमांचं पालन केलं जात आहे. त्यानंतरही हे गंभीर आरोप केले जात आहेत असं आयोगाचं म्हणणं आहे. भाजपची मदत केल्याचा आरोप देखील विरोधकांकडून केला जातोय. प्रामुख्याने महाराष्ट्रातील निवडणुकीनंतर सर्वच विरोधी पक्षांनी असा आरोप केला होता. या निवडणुकीनंतर बिहारमध्ये देखील पहिली निवडणूक होणार आहे. बिहारमध्ये मतदार यादीत कोणतेही घोळ राहू नयेत यासाठी आयोग आता घरोघरी जाऊन मतदारांची पडताळणी करणार आहे. मतदार यादीत कोणतीही चूक राहू नये आणि सर्व प्रक्रिया पारदर्शक व्हावी हा त्यामागचा उद्देश असल्याचं सांगितलं जाते. निवडणूक निष्पक्ष आणि पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी आयोगाकडून हे पाऊल टाकलं जाणार. दरम्यान एकवीस वर्षानंतर पहिल्यांदाच आयोगाकडून अशा प्रकारे घरोघरी जाऊन मतदार यादीची पडताळणी होतीये. दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणूक यादी ही पडताळणी केली होती. त्यानंतर तब्बल एकवीस वर्षानंतर बिहार निवडणूक यादी आयोग ही योजना राबवणार आहे. मागील काही वर्षातील आयोगांवरील आरोप खोडून काढण्यासाठी ही योजना आखण्यात आल्याची सध्या चर्चा सुरू आहे. त्यात आता आयोगाला कितपत यश मिळणार, राजकीय पक्षांकडून त्यावर काय प्रतिक्रिया उमटणार याबाबत नक्कीच उत्सुकता आहे. तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर केलेल्या आरोपात कितपत तथ्य आहे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.